लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre Vita महाविद्यालयाच्या इलेक्ट्रिकल विभागाच्या वतीने सामुदायिक विकास कार्यक्रमांतर्गत विद्युत विभागातील द्वितीय आणि तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आळसंद या ठिकाणी लोकांना आर्थिंगचे महत्त्व समजावून सांगितले. तसेच जिल्हा परिषद शाळा आळसंद तसेच इतर दोन गरजू घरांमध्ये मोफत आर्थिंग करून दिले. त्यामुळे विजेपासून निर्माण होणारे धोके कमी होतील असे मत विभाग प्रमुख प्राध्यापक पी जे यादव यांनी केले. सदरच्या उपक्रमाने आळसंद गावामध्ये ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन डिपार्टमेंटचे academy coordinator V N Karande sir तसेच विभाग प्रमुख पी जे यादव सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील सर, संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला. यावेळी इलेक्ट्रिकल विभागाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. Agrani News Vita.